ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आत्तापर्यंत आपण आपल्या चॅनलवर शेअर कंपन्यांचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष असे क्रमशः व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्या व्हिडिओत काय होतं की त्या कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असायचे व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम असा निष्कर्ष असायचा. तर ते आपण जवळजवळ 207 व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्यातील काही मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे आहेत, तसेच काही व्हिडिओ हे आपल्या बंधू भगिनींनी कमेंट केलेल्या कंपन्यांच्या अभ्यासाचे आहेत. तर आता एक झाले की आपल्याला ते व्हिडिओ पाहून आपल्याला समजते की ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे. परंतु मित्रांनो, कन्फ्युजन कुठे होते? कन्फ्युजन होते की एका सेक्टरमधील दोन कंपन्या असतील तर त्या दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कशी ठरवायची, हे याचं कन्फ्युजन आपल्या बंधू भगिनींना होत असतं. तर ते मी गृहीत धरून आत्ता आपण बँकिंग सेक्टरमधील दोन कंपन्यांच्या अभ्यासाची तुलना करणार आहोत व ह्या दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कोणती याचा आपण निष्कर्ष काढणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आज HDFC Bank आणि SBI म्हणजे स्टेट बँक ह्या दोन कंपन्यांची तुलना करणार आहोत व त्या तुलनेवरून त्या दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कोणती हा निष्कर्ष काढणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आज HDFC Bank व स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपन्यांच्या अभ्यासाचे तीन मुद्दे पाहणार आहोत व या तीन मुद्द्यांवरून कोणती कंपनी उत्तम आहे याचा निष्कर्ष काढणार आहोत. तर मित्रांनो, प्रथम दर्शनी जर बघितलं तर HDFC Bank आणि स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या दोन्हीही कंपन्या बँकिंग सेक्टरमधील आहेत, परंतु HDFC Bank ही प्रायव्हेट बँक सेक्टरमधील आहे, तर SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया he public sector म्हणजे सरकारी बँक सेक्टरमधील आहे. तर आता मित्रांनो, ह्या कंपन्यांचे तुलना करण्यासाठी आपण क्रमशः तीन मुद्दे पाहणार आहोत. तर पहिला मुद्दा म्हणजे काय, तर दोन्ही कंपन्यांची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 5 डिसेंबर 2025 आणि आज HDFC Bank ह्या कंपनीचा एक शेअर्स 1003 रुपये ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. तर स्टेट बँक ऑफ इंडियाचा शेअर्स 971 रुपयाला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, पुढचा तुलनेचा मुद्दा म्हणजे ह्या दोन्ही कंपन्यांचं 2025 सालचा वार्षिक नफा म्हणजेच वार्षिक नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा. तर मित्रांनो, HDFC Bank ह्या कंपनीला 2025 साली 73,440 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. तर SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीला 2025 साली 79,052 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, मुद्दा क्रमांक 3. मुद्दा क्रमांक 3 काय आहे, तर HDFC Bank आणि स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या दोन्ही कंपन्यांचं शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. तर शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर HDFC बँकेत प्रमोटर होल्डिंग हे 0% आहे. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे मालक, प्रवर्तक, तर त्यांचा हिस्सा HDFC बँकेत 0% आहे. आणि HDFC बँकेतील सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक म्हणजे शेअरहोल्डर घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, तर त्यांचा हिस्सा 41.91% आहे. उलट पक्षी स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीत 55.3% आहे आणि FIIचा हिस्सा 9.49% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण HDFC Bank आणि स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपन्यांच्या तीन मुद्द्यांची तुलना केली. तर ह्या तीन मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो मित्रांनो, HDFC Bank ह्या कंपनीचा एक शेअर्स आज 1003 रुपयाला मिळत आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडियाचा एक शेअर्स 971 रुपयाला मिळत आहे. म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा शेअर्स स्वस्त आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की HDFC बँकेला 2025 साली 73,440 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे व स्टेट बँक ऑफ इंडियाला 79,052 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीला जास्त 6 करोड रुपयाचा जास्त नफा झालेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की HDFC बँकेचं जर शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे 0% आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडिया ते 55.3% आहे. म्हणजेच काय आहे तर प्रमोटर होल्डिंग हे जास्तीत जास्त असेल ती कंपनी ही गुंतवणुकीसाठी सुरक्षित समजली जाते. कारण की मित्रांनो, प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर ते त्यांचा हिस्सा जास्तीत जास्त असेल तर ते कंपनीच्या प्रगतीकडे विशेष लक्ष देत असतात. परंतु स्टेट बँक ऑफ इंडिया ते 55.3% म्हणजे उत्तम आहे, तर HDFC बँकेत प्रमोटर होल्डिंग हे 0% आहे. तर मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय तर प्रमोटर जे असतात तर त्यांचे त्या कंपनीशी भावनिक संबंधसुद्धा असतात आणि FII जे असतात त्यांचा मूळ उद्देश फक्त एकच असतो की नफा कमवणे. म्हणजेच HDFC Bank आणि स्टेट बँक ऑफ इंडिया यातील शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जर बघितलं तर स्टेट बँक ऑफ इंडिया he company promoter होल्डिंगच्या दृष्टीने उत्तम आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 4. निष्कर्ष क्रमांक 4 काय निघतो की HDFC बँकेला HDFC बँकेपेक्षा स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीला 6 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट अधिक झालेला आहे. तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा HDFC बँकेत प्रमोटर होल्डिंग हे 0% आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीत ते 55.3% आहे, म्हणजे उत्तम आहे. तर हे या तीन मुद्द्यांवरून असा निष्कर्ष निघतो की स्टेट बँक ऑफ इंडिया he company HDFC bank ह्या कंपनीपेक्षा सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. ह्या दोन्हींपैकी स्टेट बँक ऑफ इंडिया he company गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, HDFC Bank आणि स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचा जर व्हिडिओ जर म्हणजे तुलनेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे आत्ता HDFC Bank आणि स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या एकाच सेक्टरमधील दोन कंपन्यांच्या अभ्यासाची तुलना केली, तसेच जर तुम्हाला एकाच सेक्टरमधील दोन कंपन्यांच्या अभ्यासाची तुलना हवी असेल तर त्या कंपन्यांची नावे कमेंट करा, मी त्या कंपन्यांच्या तुलनेचे सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, तसेच एक आव्हान, आपण जे सध्या आत्ता म्हणजेच कंपनीच्या अभ्यासाचे व तुलनेचे जे व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु जे बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच अजून माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्राईबची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा, तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. तसेच मित्रांनो, आपण जे कंपन्यांच्या अभ्यासाचे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत ते तुम्ही संपूर्ण पहा. मी HDFC बँकेचा अभ्यासाचा स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे. तसेच स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा स्वतंत्र व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत, तर ते तुम्ही अजून पाहिले नसेल तर पहा ही विनंती. भारत माता की जय.